Rahaupdatenews.
Waghali येथे अवैध गॅस सिलेंडर साठा कारवाई प्रकरणी चाळीसगावच्या पाच एच पी गॅस एजन्सींना नोटिसा देऊन मागवला खुलासा. चाळीसगाव तालुक्यातील वाघळी येथे वाहनामध्ये अवैध गॅस भरण्यासाठी वापरण्यात येणारे कॉम्प्रेसरसह आठ भरलेला अवैध गॅस हंडी साठा जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी एकावर चाळीसगाव ग्रामीण पोलिसांनी कारवाई केली होती. चाळीसगाव तालुक्यात अवैध गॅस विक्री होत असल्याने या गॅस हंड्या काळ्या बाजारात त्यांना देतो कोण असा सवाल उपस्थित होत असताना ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तपासी अंमलदार ओंकार सुतार यांनी चाळीसगावच्या पाच एच पी गॅस एजन्सींना नोटिसा बजावून खुलासा मागवलाय. त्यामुळे आता चौकशीचा फेरा गॅस एजन्सीभोवती फिरणार आहे. त्यामुळे आता अवैध गॅस सिलेंडर विक्री करणाऱ्या एजन्सींना चांगला चाप बसणार आहे. चाळीसगाव तालुक्यातील वाघळी येथे अवैध गॅस गाड्यांमध्ये भरण्याचा कॉम्प्रेसरसह आठ भरलेला गॅस हंडा ठेवल्याप्रकरणी एकावर कारवाई झाल्यावर पोलिसांनी याची चांगली दखल घेतली. एवढ्या मोठ्या प्रमाणावर अशा लोकांकडे गॅस साठा येतो कुठून असा सवाल उपस्थित होतोय. पोलिसांनी गॅस एजन्सी आणि गोडाऊनला दिलेल्या नोटीसमध्ये म्हटले की अवैध गॅस गाडीमध्ये भरणाऱ्या आरोपीचे आपणाकडे गॅस कनेक्शन आहे का किंवा आपल्या गोडाऊनमधून व आपल्या एजन्सीकडून त्यांना गॅस हंड्या वितरित केल्या आहेत का, याबाबत पोलीस स्टेशनला लेखी खुलासा करावा असा उल्लेख केला आहे. चाळीसगावमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध गॅस विक्री होत असल्याने वाहनांमध्ये सर्रासपणे गॅस भरला जातोय. शिवाय आठशे पंचावन्न रुपये किमतीचं सिलेंडर नऊशे रुपये किमतीने विक्री होत असल्याने गॅस ग्राहक बोलत आहेत, मात्र याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. मागील काळात उज्ज्वला गॅस कनेक्शनबाबत अनेक तक्रारी झाल्या व हे प्रकरण थेट पोलीस स्टेशनपर्यंत गेलं आणि वरिष्ठ स्तरावरून चौकशी देखील सुरू असून एक पथक चाळीसगाव येथे येऊन चौकशी करून गेलं असल्याचं समजतंय. Bureau report, Suryakant Kadam, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.